हॅपी दिवाळी. आज मी ना चिवडा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. चिवडाची रेसिपी खूप छान आणि खूप टेस्टी टेस्टी असं चिवडा मी तुम्हाला इथं बनवून दाखवणार आहे. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. तर चिवड्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्तपैकी चिवडा मी इथं बनवलेला आहे आणि आता मिक्स करून डब्यामध्ये भरून देते. रेसिपीला मी आता सुरुवात करते. पहिल्यापासून रेसिपी दाखवते. इथं 3 किलो मुरमुरे आणले, 2 तगाऱ्यांमध्ये करून घेतले. इथं हे अर्धे आणि अर्धे तिकडे. त्यानंतर साईडला शेंगदाणे, कढीपत्ता, चिवड्याची पिशवी, चिवडा मसाल्याची पिशवी आणि शेव सर्व काही साहित्य मी इथं काढून ठेवलेलं आहे. तर आता ना एक एक वस्तू करून मी पण परत तळून घेणार आहे तेल टाकून. आता मी गॅस पेटून इथं कढी ठेवलेली आहे आणि आता मी आहे ना इथं स्टँड लावलेलं होतं, पण कविता आलेली आहे ना मग दिवाळीसाठी, तर ती म्हणे मी करते म्हणे तुझं व्हिडिओचं शूट म्हणे. मग तिच्याकडे मोबाईल दिला, मग स्टँड तिथंच राहून गेलं माझं. आता कविता शूट घेते व्हिडिओचं त्यासाठी. तर मग बघा इथं सर्व काही साहित्य, अद्रक, लसूण, जिरं इथं मी ठेचून घेतलेलं आहे. आणि हे सर्व काही साहित्य आता आधी आहे ना मी मक्का पोहे जाडवाला असताना
चिवडा तळते. फर्स्ट टाइम मी मम्मीचा ब्लॉग शूट करते.
हॅपी दिवाळी सर्व गोड ताईंना, यूट्यूबची फॅमिलीला हॅपी दिवाळी.
बोल.
तर हे बघा आता मकई पोहे तळते मी आता इथं. असं मस्त तापू द्यायचं तेल. जर तापलेलं राहिलं ना तर खूप छान मस्त असं फुलतं आणि मस्त असं
इकडे आयुषू राशूला सांभाळते.
खाते आणि खाऊ घालते.
आणि खाते पण आहे.
राशू पण मला खाऊ घालते.
हाय कर बाबू, हाय.
तुम्हा सगळ्यांना happy Diwali.
Happy Diwali.
Happy Diwali.
आता बघा मकई पोहे इथं तळते मी छान मस्त असं. आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना परत सांगते. हे बघा अशा प्रकारे मस्त छान तळलं जातं ते. आणि आता 2 तगाऱ्यांमध्ये मुरमुरे मावले नाही तर मी खाली एक तगारीमध्ये टाकून घेतले आणि ही एक तगारीमध्ये टाकलेले इथं. आणि वरून म्हणजे हे असं तळलेलं वस्तू टाकलं ना मुरमुऱ्यांवर सगळं तेल इकडे तिकडे जात नाही, मुरमुऱ्यांनाच लागतं. त्यासाठी मग मी मुरमुऱ्यांमध्ये लगेचच्या लगेच टाकते. आता पोहे तळलं गेलेले आहे. आता मी इथं आहे ना शेंगदाणे तळून घेते.
आणि राकेशने ना फटाकडे आणलेले आहे बघा पोरांसाठी. मुलं आलेले, नातवंड दिवाळीसाठी आलेले, तर त्याने आधीच फटाके एक दिवसासाठी आणलेले, नंतर परत अजून आणणार आहे.
मग घ्या म्हणजे तू तो बाबा कशासाठी बेटा? मी सांगितलं नाही डबा तुमच्याचसाठी. फक्त दिदूने दादूसाठी पण.
तर एवढे सारे फटाकडे आणलेले बघा राकेशने. सुनसुंदऱ्या फटाके वगैरे सर्व काय आणलेले, कोटी वगैरे. तर चला मी आता इथं आहे ना शेंगदाणे पण तळून घेते चिवड्यासाठी. एक एक वस्तू सर्व असं मी मस्तपैकी तळून घेते. आणि चिवड्यामध्ये पण असं खरपूस वस्तू कधी तळल्या ना चिवड्याचा स्वाद वाढून जातो. आणि चिवडा मसाल्याचं पाकीट पण आणलेले बघा, असे मस्तपैकी तळून घेतलेले आहे मी. आता अंशूने नाश्ता केला होता ना, जेवण केलं नव्हते. आम्ही सगळ्यांनी जेवण करून घेतलं होतं. ती म्हणली होती की मला भूक नाही, मी नंतर जेवेल. मग आता दीदी आणि अंशू, मामी आणि भाची आता जेवण करता येते. आणि मी आता तेवढ्यात चिवडा बनवून घेते. बघा आता शेंगदाणे पण तळले गेले, आता काढून घेते मी. आता ही राशा आली चिवडा खायला. माम्या भाच्या आता जेवणला बसणार आहे. आणि दुपारी आहे ना मटकीची भाजी, डाळ भात काय केलं नव्हतं, मटकीची भाजी, त्यानंतर भात, चपात्या असं केलं होतं. तर बघा आता शेंगदाणे आपले इथं छान मस्त तळले गेलेले. आता ते बारीक पोहे असताना हे तळून घेणार आहे मी. हे बघा, हे पण पोहे छान मस्त असं तळून, याचा वेगळा चिवडा जरी बनवला तरी छान लागतो आणि याच्यामध्ये मिक्स केला ना तरी पण छान लागतो. आता हा चिवडा पण तळून झालेला आहे. दिवाळीचं कसं असतं, रोज एक एक वस्तू बनवत असते मी, कारण की ना एकच दिवसामध्ये सगळं काय करणं म्हणजे शक्यच नाही आहे, कारण की दुसरं पण काय आवरावं लागतं, स्वयंपाक वगैरे राहतं, जेवण वगैरे, कपडे भांडी सर्व काय असतं. आणि त्याच्यामध्ये अजून राशाला सांभाळणं तर खूप मुश्किल, खूप थकून जातो आम्ही, तर राशाला पण सांभाळावं लागतं. मग हे सर्व काय मग एवढं जमतच नाही, तरीसुद्धा एवढं करूनच घ्यावं लागतं. आता बघा हे तगारीमध्ये एवढे काढलेले आणि हे एवढे असे दोन तगारीमध्ये. पण सणावाराचं कसं असताना करावं लागतं. तर आणि त्या दिवाळीनिमित्त तर आपण सर्वच काही काही गोडधोड करंज्या बाकी, अजून भरपूर सारं काही करायचं बाकी आहे. दिवाळी तर जवळ येऊन गेली, तर त्यासाठी म्हटलं चल या 2 दिवसामध्ये आवरून घेते सर्व काही. आता या दाढ्या तळून घेते मी इथं.
तर मस्त असं पोह्याचा चिवडा पण इथं वेगळा काय बनवणार नाही आहे. आता बघा अशा प्रकारे दाड्या पण मी तळून घेतलेला आहे. फुटाण्याची डाळ पण म्हणतात बरं का याला, आणि आम्ही तर दाड्याच म्हटलो. तर बघा असं सर्व काही साहित्य इथं तळून झालेलं आहे माझं. तर आता इथं आहे ना आपल्याला कढीपत्ता, पहिले कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. आता मी हा कढीपत्ता टाकते इथं. एक एक वस्तू असं मस्तपैकी तळून घेतलेला आहे मी इथं. आता हा कढीपत्ता पण तळून झाल्यावर स्टँड माझं तिथंच लावून झालेलं, कढीपत्ता काढून घेतला. त्यानंतर आता हे अद्रक, लसूण आणि जिरं आणि बडीशेप असं कुटून घेतलेलं आहे मी खलबत्त्यामध्ये. तर ते पण आता मस्तपैकी असं तळून घ्यायचं. याला थोडं कच्चं नाही राहू द्यायचं, नाहीतर मुरमुरे आपले ना सर्व काही वातड होऊन जातील. आता चटणी टाकली, त्यानंतर थोडीशी आता इथं हळद टाकली आणि हा टाकते आता चिवडाचा मसाला काढून घेतलेला होता मी, तयार मसाला आहे तो पॅकेजमध्ये, तर तो टाकलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपल्याला इथं मीठ टाकायचं आहे आणि मस्तपैकी असं परतून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व काही आहे ना, जे काय आपण साहित्य तळलं मुरमुरे वगैरे त्याच्यामध्ये सर्व काही टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. झाला आपला चिवडा छान मस्त. हे बघा मी आता हे सर्व काही तळून इथं टाकून देते. आता दोघं भांड्यांमध्ये सेम सेम हे वरचं तळलेलं आणि हे चटणी वगैरेचं करून घेणार आहे मी. खाली ठेवलं सर्व काही साहित्य आणि बघा इथं आहे ना असं दोघं भांड्यांमध्ये असं करून करून आहे ना मस्तपैकी सर्व सारखं करून घेतलेलं आहे. आता हा पसारा आहे तर अंशू इथून आवरते. हे बघा सर्व काय असं मस्त मिक्स करून घेतलेलं आहे मी. अंशू पण आवरतच राहते, ती काही रिकामी नाही राहत सर्वजण. कविताने पण मला हे सर्व काही करू लागली. सणावाराचे तसंच असतं, प्रत्येकजण कामाला लागतं ना, तरी पण आपलं काम काही संपत नाही. आणि आमची लहान दीदी पण आवरत असते, सायली दीदी, ती पण तिच्या मामीला कामासाठी मदत करते, आम्हाला पण मदत करते. आता चिवडा मस्तपैकी असा मिक्स करून घेतलेला आहे बघा. दोघं भांड्यांमध्ये अजूनही इकडे मधला राहिलेला आहे मिक्स करायचा. दोघं असं सारखे मिक्स करून घेतले, याच्यामधून त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये सर्व साहित्य आता मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे.
या तगारीचं त्या तगारीत, त्या तगारीचं या तगारीत तर मिक्स झालेलं आहे. आता वॉशिंग मशीन चालू झालं ना म्हणून. आता बघा, हे सर्व काही साहित्य मिक्स झाल्यावर डब्यामधून भरून घेते. आणि बघा कसा झाला आजचा व्हिडिओ, कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना बाय बाय.